ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ट्रेकिंगसाठी गेलेल्या सहा ते सात जणांना पनवेल शहर पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने सुखरूपपणे खाली आणले आहे. पाचपीर डोंगर निसर्ग हॉटेलच्या मागे टी पॉईंट पनवेल येथील माताजी डोंगर परिसरात ट्रेकिंगसाठी सहा ते सात पर्यटक एकवीस जुलै रोजी सकाळी अकराच्या दरम्यान गेले. आज मुसळधार पाऊस कोसळत असल्याने पाऊस आणि धुक्यामुळे ते रस्ता चुकले. यावेळी त्यांनी आपत्कालीनला कॉल केला. तेथून पनवेल शहर पोलिसांना काही जण अडकले असल्याचा फोन आला. त्यानंतर पोलिसांचे पथक त्या ठिकाणी रवाना होण्यासाठी निघाले. दुपारी चारच्या सुमारास डोंगरातून वाट काढत पनवेल शहर पोलिसांचे पथक त्या ठिकाणी स्थानिक नागरिकांच्या मदतीने पोहोचले. पनवेल पोलिसांनी त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना धीर दिला आणि त्यानंतर सायंकाळी पाच ते साडेपाचच्या दरम्यान त्या सर्व सहा ते सात जणांना सुरक्षितरित्या खाली आणण्यात आले. हे सर्वजण नेरूळ येथील असल्याचे समजते. पावसाळ्यात माहिती नसलेल्या ठिकाणी पर्यटकांनी जाऊ नये आणि आपला जीव धोक्यात घालू नये असे आवाहन पोलिसांतर्फे करण्यात येत आहे.